मध्यंतरी इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपरला वगैरे मी न्यूज पाहिलेली, तुमच्या एक स्लम एरियामधून एक पोलीस ऑफिसर बनलेला, PSI something कुछ.
हो.
हा.
हो, तर आहेत असे जे केटरिंग असतं, त्या केटरिंगमध्ये तो काम करायचा अनेक वर्ष.
तर ओके. हा हा हा.
आणि केटरिंगचं काम करता करता तो अभ्यास करत होता. आणि अक्षरशः स्लम म्हणजे त्याचं आजही घर स्लम मध्येच आहे.
Okay okay.
पूर्ण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तो PSI झाला, तेव्हा आम्ही जेव्हा भेटायला गेलो तर अक्षरशः आम्हाला त्याच्या घरापर्यंत जायला रस्ताच नव्हता.
अरे बापरे.
इतक्या ह्याच्यात आम्ही चालत चालत त्याला परत मध्ये खूप होते, म्हणजे एवढा अरुंद रस्ता आहे आणि एवढी वडील जे आहेत त्याचे ते याच्यामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये वर्कर म्हणून काम करत होते. पण तो ज्यावेळेस तिथं सिलेक्शन झाला तर त्या भागामध्ये इतका आनंद झाला. आणि अशा अनेक ठिकाणी असे माझे विद्यार्थी जेव्हा झाले ग्रामीण भागामध्ये पण, तर त्याच्यामुळं तिथनं खूप जणांनी इन्स्पिरेशन घेतलं. आणि मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे नुसतं स्पर्धा परीक्षा नाही, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या एका मुलांनी जेव्हा ते ब्रेक केलं त्या दुसऱ्या अनेक मुलांनी त्यापासून प्रेरणा घेऊन ते त्या त्या भागामध्ये अनेक विद्यार्थी.